अकराशे रुपयांचं बक्षीस दिलं. मी आपल्या मनापासून आभारी आहे.
एक एक मिनिट सर. नानासाहेब, नानासाहेब, हो नानासाहेब,
खरोखर आपण कौतुकास पात्र आहे.
या
चला पुकारा पुकारा पुढची कुस्ती.
कुस्ती लावायला या ना.
नाही
लागत असलेली कुस्ती समीर शेख विरुद्ध अनिकेत मांगडे, सहा नंबर कुस्ती. ज्यांना कुणाला बीपी आहे, शुगर आहे, त्यांनी आताच आपापल्या घराचा रस्ता पकडा.
प्रतापभाई आला. माजी नगराध्यक्ष संतोष शेटफळे यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती लागते.
अशी तगडा कुस्ती लागते.
एक पैलवान पुण्याचा, एक पैलवान करमाळ्याचा कुस्ती लागणार आहे.
एक हात वरती करणे बाला रफिक शेखचा बनतोय आणि पुण्याचा अनिकेत मांगडे हात वरती करा.
ए बाजूला बसा.
मांगडेवाडीचा पैलवान आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन अशी कुस्ती लागलेली. कुस्तीला सुरुवात झाली. शबास, न थांबता आला योगेश, आलाय योगेश.
योगेश पवार आतमध्ये आले का? आलाय का?
जरा हात वरती करा.
हा
हा योगेश पवार, ऐका जरा, नगरचा पैलवान आहे. अक्षय कुमार हिरो सगळ्याला माहित आहे. ते अक्षय कुमार भेटले होते योगेश पवारला. योगेश पवारला म्हणाले, चल तुला पिक्चर मधला हिरो करतो. योगेश पवारने सांगितलं, मला हिरोच व्हायचंय, पण पिक्चर मधला नाही, कुस्तीतला. करा टाळ्या जरा. असा तगड्या तब्येतीचा पैलवान योगेश पवार आखाड्यात आलेला आहे. शिवराय कुस्ती संकुलन पारणे आणि किरण भगत आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे अशी कुस्ती आता लागणार आहे. दोन्ही पैलवान आखाड्यावरती आलेले आहेत. बारा ते चौदा वर्ष तालमीत असणारे हे पैलवान. पैलवानकी लगी लगी काही मिळत नाही, पण जे मिळत ते टिकत. कष्टाच्या जोरावर कुस्ती करा. आणि अनिकेत आणि समीर मशनरी दोघांची तापलेली आहे. खरोखर अतिशय चांगल्या कुस्त्या जोडण्याचं काम पैलवान विष्णू राऊत, पैलवान राजू पाटील, पैलवान नंदू रेपाळे, सतीश मकरे.
एक मिनिट, एक मिनिट.
हा हा
पहिलवान आलेले त्या कुस्त्या लावून घ्या.
हो,
त्यांना सुद्धा कपडे करायला सांगा. आले तो शेरगाव आहे ना, त्या कुस्त्या लावा.
बर बर
हा हो द्या, हो. नाही ते आलेत, ते लगेच तयार आहेत आता. एनके त्यांना सांगा कपडे करायला.
चला महेंद्र गायकवाड.
नाही. हा येते येते.
बस. रणवाद्य, रणात वाजणार वाद्य, रणवाद्य. आणि हो, दोनशे वीस किलो वजन आहे दोघांचं. कडेला बसणारे सावध बसा. चेष्टाचा भाग नाही, वस्तुस्थिती आहे.
तुमच्या तुमचं तुम्ही सावध बसा असं त्यांना सांगा.
हा बरोबर बरोबर आबा,
यात्रा कमिटी त्याला जबाबदार नाही.
बरोबर
नाही तर ती म्हणते निमा खर्च करा, अजिबात रुपया नाही करणार. तुम्ही येऊन बसलात, तुमचे तुमच्या तुम्ही तुम्ही सुरक्षा करून बसा.
बरोबर बरोबर. म्हणजे चेष्टा नाही, वस्तुस्थिती आहे.
एक मिनिट, आम्ही बसाच म्हणलो नाही कोणाला.
हा
आपण आलात आपल्या गावातले बसा, आमचं काही म्हणणं नाही.
अंदाज घ्यावा आणि सावध बसा. अनिकेत विरुद्ध महेंद्र गायकवाड. आ गया महेंद्र.
वाला पंजाबी किधर है?
महेंद्र बाहुबली मैदानवरती आला. टाळ्या करा जरा सर्वांनी. मंगळवेढ्या जवळचा शिरशीचा पैलवान, सोलापूर जिल्ह्यातला. ए हलगी, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हो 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 हो. महेंद्र हात वरती करे. नगरला शिवराय केसरी कुस्ती स्पर्धा झाली आणि या महेंद्रने अर्धा किलो सोन्याची गदा जिंकली. आतापर्यंत कुठल्या देवाधिकाकडे सुद्धा सोन्याची गदा नाही. म्हणून म्हणतो पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. होतील उपयोग कन्या पुत्र सात्विक. अनेक वाटे देवा, देवाला सुद्धा हेवा वाटावा असं रत्न घरात जन्माला येणं हे भाग्य त्या भाग्यवान आई वडिलांचं.
आरडू नका.
ज्या मातेची कुशीलवान त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात आणि इतिहास घडवतात. काय दिसायला लागले दोन अस्सल रत्न, महेंद्र किरण आणि योगेश आखाड्यावरती आलेले. हा फोटोसाठी गर्दी करू नका. रामोशाचा पोरगा उमाजी नाईक. उमाजी नाईकाने इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला. पैलवानाचं योगदान काय, शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते आणि पंचाचा निर्णय
हो हो, धन्यवाद.
कुस्ती
नाही बस झालं, धन्यवाद.
बरोबरी.
हा हा, ए तुम्ही विचारू नका कोणाला, बाकीच्यांना विचारू.
हो चला.